यवतमाळ पोलिसांतर्फे शहरात नशामुक्ती शिबिराचे आयोजन. यवतमाळ येथे यवतमाळ पोलिसांतर्फे शहरात नशामुक्ती जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यवतमाळ पोलीस दल व महात्मा ज्योतिबा फुले समाजकार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने समाजामध्ये वाढत असलेल्या नशा, दारू, गांजा, ड्रग्ज व इत्यादी प्रकारच्या नशा वाढत आहे. तसेच ही पिढी गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत असल्याने शहरात गुन्ह्यांचे प्रमाण वाढले असून यामधून या तरुण पिढीला नशेच्या आहारी गेलेल्या तरुणास नशामुक्त करण्याकरिता जिल्हा अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण शहर पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे अशी माहिती शहर पोलीस स्टेशन ठाणेदार सतीश चौरे, रघवीर सर, SDPO sir उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
बघा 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 नाटक बघा, व्यसन मुक्तीवर नाटक बघा. बघा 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 नाटक बघा, व्यसन मुक्तीवर नाटक बघा, नाटक बघा, व्यसन मुक्तीवर नाटक बघा. तुमच्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी निवडणुकीला बे
सावधान तुला निवडणुकीला आम्ही नाही तलब लागलेले का मला? चल माल फुकाले.
कायची चाललं बे?
माल फुकून येऊन चाललं.
कोणता माल बे?
अबे तर काय एवढा बॅड आहे का बे तू? माल नाही समजत.
बरं बसू पण चाललं ना तिकडे, मग चालणार का? काय उशीर करतो? अबे ते योग्याला फोन लावला ते लोरा मध्ये राहते ना ते. लाव फोन लाव, लाव लवकर.
हॅलो हॅलो, अबे ये ना लवकर, कुठं आहे तू? बोल ना रे, कुठं आहे तू? अबे तो चालला माल फुकायला जाऊ ना. कुठं रे, कुठं? अबे त्या गोटी रोड जाऊ. आपल्या अड्ड्यावर म्हणते का तू? हा ते अड्डा. बरं बरं, आणि दोन पॉकेट घेऊन येतो, जिल्हा माही घेऊन येतो. जिल्हा मान तू, जिल्हा मान, मी बाकी राहतो.
हा घेऊन ये, लवकर घेऊन ये.
आलो 2 मिनिट. टाक लवकर, टाक लवकर.
अबे लेका काय भारी वाटू राहिलं बे. माल तो मस्त आहे. कुठून आणला बे? बापा आले का? किती दुकानात भेटतो बे? हा आणखी घे. मस्त वाटत आहे बे, मस्त वाटत आहे. अबे ते कशी बी ते पोट्टी बी तुझी गर्लफ्रेंड बे?
काय बोलायचं ना? अरे काय बोलू नको लेका, 17 जण लोक फिरत राहते.
बे बे, हो गया. बे, बे, मारो बे, झाले बे. अरे लाल लाल ते.
युवा तरुण पिढी कशी व्यसनाच्या आहारी जात आहे व आपले कर्तव्य पार पाडून कुठेतरी गुन्हेगारीच्या मार्गाला जात आहे. व्यसन फक्त हे आपल्या शरीरावर, आरोग्यावर कसे परिणाम करते, तसेच आपल्या कुटुंबावर व इतरांच्या दृष्टिकोनातून ते कसे आपल्या गुन्हेगारीच्या मार्गावर लागते, हे सुद्धा आपल्याला या दृश्यातून पाहायला मिळाले.
बरं, मी काय म्हणतो, इकडे हॉटेलमध्ये बसायला काय आहे का? जवळच आहे इथं, भारी आहे जवळच. बरं, तिकडे जाऊ मग.
यवतमाळ शहरामध्ये तसेच यवतमाळ जिल्ह्यात नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी माननीय SP sir Shri Kumar Chinta sir यांच्या आदेशाने तसेच माननीय ॲडिशनल SP Shri Piyush Jagtap sir यांच्या मार्गदर्शनात व आमच्या उपस्थितीत आजचा हा नशामुक्ती संदर्भात समाज प्रबोधनपर जो काही पथनाट्याचा कार्यक्रम आहे इथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये यवतमाळ जिल्हा पोलीस दल तसेच Mahatma Jyotiba Phule college of social work यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम येथे राबवण्यात आला. यामध्ये गांजा सेवन, दारू सेवन, त्याप्रमाणे सिगारेट, बिडी, तंबाखू यांचे समाजावर काय दुष्परिणाम होतात यांचं एक पथनाट्य स्वरूपात येथे सादरीकरण करण्यात आलं. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील तसेच यवतमाळ शहरातील तरुणाई नशा केल्यामुळे गुन्हेगारी करण्याकडे कसे ते जात आहेत व त्यांना या गुन्हेगारीकडून रोखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना किंवा त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, कारण की नशाचा परिणाम हा फक्त त्यांच्या वैयक्तिक जीवनावर नाही, त्यांच्या आरोग्यावरती व समाजाची जी काही घडी आहे ते विस्कळीत करण्यामध्ये होत असतो. याचा हा चांगला संदेश आजच्या या पथनाट्य स्वरूपात इथे देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जी काही तरुणाई आहे जी गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळताना दिसत आहे त्या तरुणाईला या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माननीय SP sir यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान हा एक चांगला उपक्रम यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत आहे. त्यामध्ये जी काही तरुणाई भरकटलेली आहे त्यांना स्किल डेव्हलप करून त्यांच्यामध्ये कौशल्य विकसित करून त्यांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून देता येईल याचा प्रयत्न जिल्हा पोलीस दलाकडनं येथे करण्यात येत आहे. त्याच प्रकारे आजच्या ह्या कार्यक्रमासाठी जे काही सहकार्य लाभलं ते सतीश चौरे, पोलीस निरीक्षक यवतमाळ शहर, नरेश रणधीर पोलीस निरीक्षक अवधूतवाडी, तसेच ट्रॅफिक पोलीस अजित राठोड, तसेच Mahatma Jyotiba Phule college of social work यांचे सर्व टीचिंग स्टाफ तसेच स्टुडंट यांनी चांगल्या प्रकारे इथलं जे काही सादरीकरण आहे ते इथे केलं आहे. त्यांचं मी खूप खूप यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून खूप खूप धन्यवाद बोलतो. Thank you.